टेक्स्चर आणि योग्य गोडसर चवीची ओढ असते आणि जेव्हा अस्सल आणि स्वादिष्ट अनुभव देण्याची गोष्ट येते तेव्हा अपटे डेअरीने एक असा पदार्थ तयार केला आहे जो संपूर्ण शहरात लोकप्रिय झाला आहे बदाम पिस्ता श्रीखंड गेली अनेक वर्षे अपटे डेअरी पुण्यामध्ये एक विश्वसनीय नाव आहे ते त्यांच्या उच्च गुणवत्तेच्या डेअरी उत्पादनांसाठी ओळखले जाते त्यांची हीच परंपरा त्यांच्या श्रीखंडातूनही दिसून येते जे निसर्गपणे सर्वोत्तम श्रीखंडांपैकी एक आहे हे श्रीखंड इतके महत्वाचे का आहे ही फक्त एक मिठाई नाहीये हा एक असा अनुभव आहे जो पारंपरिक चव आणि आधुनिक सोयीचा एक चव चव जी विसरता येणार नाही फुल क्रीम श्रीखंड हे आणि पोत यांचा एक उत्सव आहे छक्का दही गाळून केलेला त्याचा क्रीमी बेस बिलकुल लाजवाब आहे त्याची पोत मऊ आणि मुलायम आहे गोडवा एकदम योग्य आहे जास्त नाही आणि तो वेलची आणि जायफळ सारख्या सुगंधित मसाल्यांनी परिपूर्ण आहे पण खरी जादू त्यात असलेल्या अस्सल बदाम आणि पिस्तामुळे येते जे प्रत्येक चमचाभर खाताना एक कुरकुरीतपणा आणि पौष्टिक चव देतात दोन गुणवत्ता जी तुम्ही अनुभवता अपटे डेअरीची गुणवत्तेबद्दलची बांधिलकीच या श्रीखंडाला इतकं खास बनवते काळजीपूर्वक निवडलेल्या घटकांपासून बनवलेल्या या पारंपरिक मिठाईत तुम्हाला त्यांच्या समर्पणाची चव मिळेल याशिवाय कंपनी रिकाम्या प्लास्टिकच्या डब्यांसाठी पंधरा रुपये प्रति किलो दराने बाय बॅग कार्यक्रम चालवते जी स्वच्छ पुण्यासाठी एक उत्तम पहल आहे तीन तुम्ही तुमच्या पद्धतीने कधीही खाऊ शकता